नमस्कार, मी तोताराम बौरे, हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर, केंद्रीय ज्येष्ठ अधिकारी या पदावरून निवृत्त झालो. छत्रपती संभाजीनगरमधील सामाजिक कार्यकर्त्यांची अशी भावना होती की राजपूत समाजाचा एक भव्य मेळावा दरवर्षी कुठेतरी घेतला पाहिजे, अशी भावना व्यक्त केली. या भावनेच्या आदर करून आम्ही कोर कमिटीची मागच्या चार दिवसात दोन मिटिंग घेऊन त्यात असं ठरलं की संभाजीनगर येथून जवळ असलेल्या रत्नपूर म्हणजे खुलतापूर तालुक्यातील महेशगड, म्हैसमाळ गिरजादेवी स्थान येथे मेळावा घेण्यात येईल आणि हा पहिला मेळावा समाजाचा पहिला मेळावा राहील. यानंतर दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी आपण मेळावा घेण्याचं नियोजन केलेलं आहे. हे रोपटं आम्ही लावत आहोत, याचं वटवृक्षामध्ये रूपांतर आपली भावी पिढी करेल अशी मला खात्री आहे. या अनुषंगाने आपण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी नऊ सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण आपल्या समाजाचे सर्व मान्यवर, माजी आमदार, माजी खासदार, सध्याचे आमदार, खासदार यांना बोलवणार आहोत. तसेच सामाजिक प्रतिष्ठित जे लोक आहे, समाजाचे काम करणारे जे इच्छुक आहे, त्यांनी आपल्या स्वखर्चाने दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी नऊ ते दोन वाजेपर्यंत म्हैसमाळ येथे यावं असं मी विनंती करतो. मेळाव्याचा उद्देश समाज एकत्र येणे, समाजाच्या काही अडचणी असतील त्या शासन दरबारी मांडणे, काही वाईट प्रथा असतील त्या बंद करण्यासं संदर्भात मागणे आपण ठराव मांडू आणि पुढच्या वेळेस कस दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी पण कसा भव्य दिव्य मेळावा होईल यासाठी आतापासूनच पुढच्या मेळाव्याची तयारी करणे हा उद्देश आहे. यानंतर दसरा मेळाव्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पूर्ण महाराष्ट्राला दसरा मेळाव्यासाठी समाज बांधवांनी यावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे पहिले वर्ष आहे, रोपटे आम्ही लावत आहोत, याचं वट वटवृक्ष होईल अशी आम्हाला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे. आम्हाला जी ही प्रेरणा मिळाली ती संभाजीनगरमध्ये दोन हजार बावीसमध्ये महाराणा प्रताप जयंतीची जी सुरुवात झाली, एकत्रित सर्व सकल समाज एकत्र येऊन जी जयंती साजरी केली, तेथून आम्हाला प्रेरणा मिळाली आणि ती भव्य दिव्य दोन हजार बावीसपासून जी आजपर्यंत चालत आलेली आहे महाराणा प्रताप जयंती, तशी आम्ही साजरी करत आहोत. या या प्रेरणेतून आम्ही दोन हजार तेवीसमध्ये एक राजपूत समाजाचा भव्य दिव्य मेळावा आयोजित केला. त्या मेळाव्यासाठी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसेच दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्र फडणवीस आणि इतर मंत्री आले होते. आपल्या समाजाचे आमदार, माजी आमदार, सध्याचे आमदार यांनीसुद्धा भरपूर प्रयत्न केलं आणि त्या त्या प्रयत्नाला यश येऊन संभाजीनगरमध्ये दोन लाखाचा मेळावा राजपूत समाजाने घेतला आणि तीच प्रेरणा घेऊन आम्ही आज हा या निर्णयापर्यंत आलो आहोत की आपण समाजाचं दरवर्षी म्हैसमाळ येथे मोठा मेळावा घेत जाऊ. समाजाचा हा पहिला मेळावा आहे. वेळ आभा वेळ कमी आहे, त्यामुळे काही त्रुटी न काढता सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे अशी मी कोर कमिटीच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील राजपूत समाजांना, सकल राजपूत समाजाला विनंती करतो की आपण दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी पहिल्या मेळाव्याला हजर राहून ऐतिहासिक कामगिरी करायची आहे. एक राहून एकजुटता दाखवावी अशी विनंती करतो. शेवटी एकच सांगतो, एक है तो शेफ है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा. नमस्कार.